डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
मागच्या वेळेस जेव्हा आपण डिस्कस करत होतो तेव्हा एक वाक्य तुमचं होतं की प्रॉपर डॉक्टरांकडे जा, राईट डॉक्टरांकडे जा. त्याला लागून आजचा हा प्रश्न की बरेच जण एकतर सांगत नाही काही लैंगिक समस्या असल्यावर, आणि सांगितलं किंवा काही उपचार करतात तर जे रोड साईड जे बाबा वगैरे बसलेले असतात किंवा काही करणीचा भाग म्हणून कोणत्या बाबा वगैरे त्याच्याकडे जातात, तर ते नेमकं काय असतं आणि अशा गोष्टींना लोक खूप बळी पडतात, ह्यावर तुमचं मत काय?
बरोबर. बघा, आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करतो. बरीच लोक आज पण ऑनलाईन औषधी मागवण्याचा त्यांचा कल जास्त असतो, कारण कोणत्याही शहरातील डॉक्टर असेल त्यांच्याकडे जायला त्यांना खूप लाज किंवा शरम येते किंवा संकोच वाटतो. याचं कारण एकच आहे की तो डॉक्टर आपल्याला ओळखील का, तो अजून कुठे कोणाला सांगेल का, कुठे चर्चा करेल का, आपलं नाव एक्सपोज झालं नाही पाहिजे. या भीतीपोटी तो कुठेतरी आपल्या न ओळखणाऱ्या जे आपल्या रस्त्याच्या कडेला जे मेटाडोर घेऊन जे म्हणजे वैद्य बसलेले असतात, जे बाहेरच्या प्रांतातून आलेले असतात, ज्यांना की ना फिजिओलॉजी माहीत आहे, ना ॲनाटॉमी माहीत आहे, ना काही माहीत आहे, फक्त काहीतरी वनस्पती वगैरे वगैरे आणून उगीच महागडी करून त्यांना पेशंटला भीती टाकून ते त्यांचं आपलं कार्य करत असतात, त्यांचे पैसे लुटत असतात. कितीतरी माझ्याकडे पेशंट येतात की डॉक्टर साहेब, मी त्या इथे आपल्या गजा महाराज मंदिरच्या तिथे गेलो होतो, तिथं कोणी एक म्हणजे त्या मेटाडोरमध्ये एक डॉक्टर होता, वैद्य होता, त्याच्याकडून मी औषधं आणली, सुवर्ण भस्म घेतली, हिरक भस्म घेतली, 50,000 त्यांनी घेतले, तरी मला आराम नाही. मग खरोखरच रुग्णाला असं वाटतं की आपला आजार किती मोठा आहे की 50-50 हजारची औषधी घेऊन जर माझा आजार बरा होत नसेल तर माझा आजार खूप मोठा आहे, असं त्याच्या डोक्यामध्ये पक्क बसून जातं. पण जर मी तुम्हाला सांगतो की जर हे लैंगिक आजार जर तुम्ही सर्दी खोकल्यासारखं त्याला एकदम लाईटली घेत असाल आणि आपला इव्हन फॅमिली डॉक्टरबद्दल बरोबर पण डिस्कशन केलं तर मला वाटतं 90% आजार तिथंच तुमचे बरे होऊ शकतात. पण आमच्यासारख्या तज्ज्ञ डॉक्टरांकडे आलात तर तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट, प्रॉपर काउन्सिलिंग, कारण आम्ही त्याच्यामध्ये तज्ज्ञ आहोत. आज माझ्या पाठीमागे 10 लाख लोकांचा रुग्णांचा अनुभव आहे. त्या पेशंटच्या रुग्णांच्या अनुभवातून जे मी काही शिकलो, जे की मी प्रॉपर काउन्सिलिंग करतो, त्याला खूप महत्त्व आहे. कारण की कोणतीही गोष्ट प्रॉपर काउन्सिलिंग केलं, त्याच्या खांद्यावर फक्त हात ठेवला, त्याला धीर दिला, तरी पण ती चुटकीशी नाहीच होऊ शकते.
तर मित्रांनो, किती मोठं दुःख आलं तर आपल्या जसं आपल्याला मित्राचा, आपल्या घरच्या लोकांचा आपल्याला सपोर्ट लागतो, तसं कितीही मोठी लैंगिक समस्या असू द्या, जर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांकडे गेलात आणि ऑनलाईनच्या भानगडीत न पडता किंवा या भोंदू लोकांच्या भानगडीत न पडता जर तुम्ही लैंगिक समस्यावर उपचार करून घेतले तर सगळ्या लैंगिक समस्या एकदम सॉल्वेबल आहे, ट्रीटेबल आहे आणि त्याच्यावर चांगले अत्याधुनिक उपचार आज माझ्या क्लिनिकला किंवा कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांकडे गेलात तर आज पी शॉट आहे, शॉकवेव्ह थेरपी आहे, व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहे, भरपूर थेरपीज आहेत, भरपूर ट्रीटमेंट आहेत. जे आज अमेरिका, लंडनला ट्रीटमेंट उपलब्ध आहेत तेच ट्रीटमेंट माझ्या मी क्लिनिकला उपलब्ध करून दिले आहे, याचा मला अभिमान वाटतो.